तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सूरज कोळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गुरुवार दिनांक 17 जुलै रोजी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच सौ पल्लवी पोवार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. माजी उपसरपंच मृत्युंजय पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने उपसरपंच पद रिक्त झाले होते. निवड प्रक्रियेसाठी अर्ज सादर करण्याच्या विहित मुदतीत सूरज कोळी यांचाच एकमेव अर्ज दाखल झाल्याने आणि तो वैध ठरल्यानंतर त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. याबाबतची अधिकृत घोषणा सरपंच पल्लवी पोवार यांनी सभेत केली. ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांच्या मार्गदर्शनाखाली निवड प्रक्रिया पार पडली. निवडीनंतर सूरज कोळी यांचा सत्कार सरपंच पल्लवी पोवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कोळी समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत, गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला. नवीन उपसरपंच सूरज कोळी यांनी निवडीनंतर बोलताना सांगितले की, सरपंच व सर्व सदस्य यांना विश्वासात घेऊन तारदाळच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. सभेला माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, विनोद कोराणे, सचिन पवार, रमेश नर्मदे, रणजित पवार, सुकुमार कोळी, सदस्य प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबे, अकबर करडी, नितीन खोचरे, नयन कांबळे, विमल पवार, लक्ष्मी चौगुले, सुवर्णा दाते, दीपाली कोराणे, राणी माने, राणी शिंदे, संगीता पाटील यांच्यासह ग्रामस्थ व कोळी समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन रणजित पवार यांनी केले.